नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. Navi Mumbai संवाद चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
मुलगा आणि माझ्या बहिणीचा मुलगा दोघं जण कचरा फेकायला आले होते. जवळच इथेच पास राहतो आम्ही.
फक्त जे पोलीस स्टेशनला येणार आहे त्यांच्यावर त्यांनी थांबायचंय पोरांवाले आणि म- त्यांचे हा मिस्टर वगैरे आणि तुमचं तुमचं सोसायटीत कोणी चांगलं हे असेल ना.
तेव्हा तितक्यात तिने माझ्या एका मुलाला पकडलं, दुसरा मुलगा लगेच पळायला लागला. तोपर्यंत घरी येऊन तो बेशुद्ध पडला की एका बाईने बा- प- पकडले म्हणून. ती वाटतं इकडून जात होती, तोपर्यंत आम्ही धावत आलो गेटवरनं, त्या गार्डन मधून पळायचा प्रयत्न करतो.
नाही, ते तिकडल्या त्या गार्डन मध्ये होती. हा,
तोपर्यंत आपण ओरडून म्हणजे आम्ही आलो ना या गेटमधनं, तेव्हा तिने मुलाला सोडलं आणि मग येड्यासारखं करायला लागली.
किती वर्षाचा मुलगा होता?
सात वर्षाचा मुलगा आहे.
सात वर्षाचा मुलगा आहे. आणि आमची मुलं रोज येणं जाणं करतात, खेळतात, असं कधीच नाही झालं. पण हे फर्स्ट टाइम इथे आमच्या इथं झालं या एरियामध्ये मागे. आणि नेहमी गार्डन मध्ये येतात.
अरे इकडं आमचेच मुले नाही, सगळ्यांची मुलं खेळतात इकडं. आज आमच्या मुलांना किडनॅप केले, उद्या दुसऱ्यांच्या मुलांना करत ना.
आणि ही एडी नाहीये, येड्याचं नाटक करते. एडी नाहीये ही, येड्याचं नाटक करते.
हो, सब इलाज हो जाएगा, इलाज सब हो जाएगा, चिंता मत कर इसकी.
अजून होते याच्यासोबत, पळून गेली.
आता ती वेड्याचं नाटक करते.
घरी कोण आहे आपल्या?
कुणा कोणाची मुलं होती?
माझा मुलगा आणि बहिणीचा मुलगा.
हिचा एक होता, अजून एक मोठ्या बहिणीचा. तो दुसरावाला घरी येऊन बेहोश पडला, सांगता पण येईना त्याला. एवढा एक सुटला.
तेव्हा ते हे लोक पळत आले. तेव्हा हे गार्डनच्या तिकडे पळत पळत आले.
तुम्ही तुम्ही चला आता, चला.